नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ हा प्रश्नोत्तरांचा आहे. मागे मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता जो वरदची आरती याविषयीचा होता. वरदची आरती कशी घडावी, कशी तयार करावी, वरदचा धागा हा जर आपल्याला बाजारात मिळाला नाही तर तो घरी कसा तयार करावा, कसा बनवावा याबद्दल सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. आणि आरती कशी लावावी, वाती कशा वळाव्यात हे सगळं त्याच्यात दाखवलेलं होतं. तर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, बऱ्याच ताईंना प्रश्न होते. बाकीच्या कमेंट्सना मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक कमेंट्सला उत्तर देणं हे आपल्याला पॉसिबल नसतं, म्हणून हा आजचा व्हिडिओ करत आहे. तर ज्या काही कमेंट्स आहेत त्या मी एका कागदावर लिहून ठेवल्यात, जेणेकरून व्हिडिओ करताना मला त्यांचा विसर पडू नये किंवा मग आपण व्हिडिओ करतो आहेत आणि कमेंट्सच लक्षात नाही असं होऊ नये, यासाठी मग मी या कागदावर लिहून ठेवल्यात. तर आपण कमेंट्सना सुरुवात करूया. तर एका ताईंची कमेंट होती की ताई ह्या दिव्यात पुरण भरले तर चालेल का? तर ही आरती फक्त गव्हाच्या कणकेपासून तयार केली जाते, पुरण याच्यात वापरलं जात नाही आमच्या भागात तरी. आणि महत्त्वाचं म्हणजे पुरणाची आरती ही फक्त ज्यावेळेस नागपंचमी असते त्यावेळेसच केली जाते किंवा मग एखाद्या कुटुंबात कुळाचाराप्रमाणे जर कुलदैवतेच्या नावाने पुरणाची आरती लावत असतील तर त्यावेळेसच लावली जाते. पण या ह्या व्रताचं जर सांगायचं झालं, ह्या आरतीचं जर सांगायचं झालं तर ही आरती फक्त गव्हाच्या साध्या कणकेपासून तयार करावी आणि भंडारासुद्धा त्याच पद्धतीनं तयार करावा. भंडारा कसा करावा हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. प्रत्येक भागानुसार पद्धती वेगवेगळ्या आहे असतात हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी नमूद केलेलं आहे. आता पुढचा प्रश्न की पुढच्या ताई पुढच्या एक पुढची कमेंट आपण घेऊया. एका ताईंची कमेंट आहे की एकादशीला ही आरती लावतात का? आता महत्त्वाचं म्हणजे हरतालिका करणाऱ्या प्रत्येक स्त्रीने ही आरती लावावी असं मानलं जातं. हरतालिका झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असते, त्याच्यानंतर ऋषीपंचमी. तर ह्या दोन दिवसानंतर ही आरती आपल्याला गणपती बसलेले असतात, गणपती बाप्पा दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या घरी असतात तेव्हापर्यंत ही आरती आपल्याला लावायला चालते. आता अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्ष लागतो, तर पितृपक्षात ही आरती लावत नाही, तर मग अश्विन महिन्यात ही आरती लावली जाते नवरात्रीच्या नऊ दिवसात. तर एवढे सगळे दिवस असतात आपल्याकडे, मग आपण एकादशीला कशाला ही आरती लावायची? आणि त्यातल्या त्यात जर जी स्त्री ही आरती लावणार आहे तिचं एकादशीचं व्रत आहे तर ते दिवे कोण खाणार?
त्यामुळे मग ही आरती शक्यतोवर आपण मंगळवार, शुक्रवार असे दिवस बघून लावावी किंवा आपल्याला काही कारणास्तव ते दिवस पाळता आले नाही तर आपण बाप्पा विराजमान असतात ते दहा दिवस, त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी सुद्धा ही आरती लावली तरी चालते. तेव्हा वार पाळण्याची तुम्हाला अजिबात गरज नसते किंवा मग नवरात्रीत सुद्धा तुम्ही ही आरती लावू शकता जर तुम्हाला भाद्रपद महिन्यात लावता आली नाही तर. मला वाटलं त्या ताईंना आणि त्यांच्यासारख्या इतर ताईंना पडलेला प्रश्न याचं उत्तर नक्की मिळालेलं असणार. तर त्याच ताईंचा पुढचा प्रश्न होता, म्हणजे त्याच प्रश्नामध्ये त्यांनी कंटिन्यू विचारलेलं होतं की ह्या व्रताचा उपवास करावा लागतो का? तर या व्रताचा उपवास करावा लागत नाही. मात्र ज्या दिवशी आपण ही आरती लावत आहोत तर त्या दिवशी आपण सकाळी काही खायचं नसतं. आरती लावल्या गेल्यानंतर सुरुवातीला ही आरती खायची, त्यानंतर आपण दुपारचं जेवण घेऊ शकतो, रात्रीचं जेवण घेऊ शकतो आणि आपण दिवसभरात काही सुद्धा खाऊ शकतो. मात्र ही आरती सुरुवातीला आपण खावी, तिचा प्रसाद आपण आधी घ्यावा आणि मग दुसरं जेवण आपण घेऊ शकतो. उपवास करण्याची कुठलीही आवश्यकता ह्या व्रताला नसते. आता जर खेड्यापाड्यात बघितलं तर स्त्रिया ह्या शेतात जातात, शेती कामासाठी जातात आणि मग त्या सकाळीच ही आरती लावून घेतात आणि त्यानंतर मग त्या दुपारी जेवणसुद्धा घेतात, रात्रीचं जेवणसुद्धा घेतात. आता जर तुम्ही शहरी भागात असाल तर शहरी भागात आपले जेवणच एक दीडला होतात. त्यामुळे मग तुम्ही जे आपलं रोजचं दैनंदिन काम आहे, देवपूजा वगैरे करून आणि मग ही आरती लावून घ्यायची. आरती लावल्यानंतर त्याच प्रश्नामध्ये त्यांनी पुढे कंटिन्यू विचारलं होतं की हे दिवे केव्हा खायचेत, लगेच खायचेत का? तर हे दिवे जे आहेत ते आरती लावल्यानंतर ज्यावेळेस हे दिवे पूर्ण पेटून जातात, त्याच्यातल्या वाती ज्या आहेत त्या पूर्ण पेटल्या जातात. त्यानंतर ही आरती आपण विसावा घेऊन अर्ध्या तासाचा लगेच खाऊ शकतो. असं नाही की कधी खायचेत काय खायचेत असं याच्यात कुठलाही नियम नसतो. आरती दिवे आपले प्रज्वलित झालेत आणि वाती ह्या पूर्ण आपल्या पेटल्यात आणि आपोआप त्या मालवल्यात, विझल्या गेल्यात, तर त्यानंतर अर्ध्या तासाच्या अंतराळानं आपण ही आरती केव्हाही खाऊ शकतो. तर संध्याकाळपर्यंत ही आरती आपल्याला संपवायची असते आणि घरातील मुलींना, आपल्या मुली ज्या असतात किंवा आपल्या कुटुंबातील ज्या मुली असतात त्यांना सुद्धा ही आरती आपण देऊ शकतो खाण्यासाठी. सासूला, दिराणीला यांना सुद्धा देऊ शकतो. म्हणजे घरातील स्त्रियांना, एका कुटुंबातील एका गोत्रातील स्त्रियांना आपण ह्या ज्या व्रताचे दिवे आहेत ते देऊ शकतो खाण्यासाठी. तर सुरेखा चौधरी या ताईंची अशी कमेंट होती की भंडारा हा पतीला देतात का, की आपणच खायचा आणि दिवे पण देऊ शकतो का पतीला खायला? आणि त्यासोबतच त्यांची अजून एक कमेंट होती की व्रत हे सासू देते असे असते का आणि ह्या व्रताचा उपवास करावा लागतो का, हे दिवे केव्हा खायचे, लगेच खायचेत का?
असे त्यांचे तीन चार प्रश्न मला वाटतं आहेत. तर मी एक एक करून त्याचं उत्तर देते की ही आरती जी आहे ती सुवासिनी स्त्रियांनी लावायची असते. एका कुटुंबातील स्त्रिया ही आरती खाऊ शकतात. आता बऱ्याच ताईंच्या असं म्हणणं असतं, म्हणजे एका ताईंची तशी कमेंटसुद्धा होती की हे दिवे जे आहेत ते गाईला आपण खाऊ घातले तर चालतील का? तर गाईला खाऊ घालायला हे दिवे चालत नाहीत. जी स्त्री ही आरती लावते तिनेच हे खावेत. तर गाईला खाऊ घालायला त्यांचा असा असा आशय असेल कदाचित की एवढे सगळे दिवे हे खाल्ले जात नाहीत आणि मग ते वाया जाऊ नयेत, त्यासाठी मग ते गाईला आपण खाऊ घातले तर चालेल का? तर माझं असंच म्हणणं आहे की जर आपल्याकडनं दिवे खाल्ले जात नसतील तर दिव्यांची साईज ही आपण छोटी करावी, छोटे दिवे घडावेत जेणेकरून ते लवकर संपतील, म्हणजे खाल्ले जातील. आणि ह्या ताई पण तेच विचारता विचारता आहेत की आपण भंडारा जो आहे तो पतीला देऊ शकतो का खाण्यासाठी किंवा दिवे देऊ शकतो का? तर अजिबात देऊ शकत नाही. ही पुरुषांना इवाणा आपल्या घरातील जे मुलं असतात, आपले पती जरी असतील तरी आपण त्यांना ही आरती किंवा भंडारा खायला देऊ शकत नाही. ही सुवासिनी स्त्रियांची आरती असते. प्रत्येक सुवासिनी स्त्रीने ही आरती लावायची असते आणि तिनेच खायची असते. घरातील इतर ज्या स्त्रिया असतात त्या खाऊ शकतात, जसे आपली सासू असेल, जाऊ असेल, दिराणी असेल, त्यानंतर आपल्या घरातील मुली असतील तर त्या हे दिवे खाऊ शकतात. पण भंडारा मात्र जी स्त्री हे व्रत करते आहे, जिने ही आरती लावलेली आहे तर तिनेच तो खावा आणि तिनेच ते व्रत जे आहे, वरदचा धागा जो आहे तो परिधान करावा. आता माझ्या बाबतीत सांगते की माझ्या लहानपणी आजी ज्यावेळेस हे व्रत करायची तर मी सहावीपर्यंत मला वाटतं सहावी सातवीत असेल तर त्यावेळेस मी तिला बघितलेलं की ती आरती लावायची आणि रात्रीच्या वेळेस मी तिला आग्रह करायची की तो जो वरदचा धागा असायचा, मला कौतुक वाटायचं त्या धाग्याचं, आणि मग थोड्या वेळासाठी तो धागा ती माझ्या गळ्यात द्यायची आणि सकाळी उसू उठून तो धागा जो असतो तो विसर्जित करायचा असतो. तर हे व्रत सासू देते का अशा त्या ताई म्हणत होत्या. तर सासू जरी हे व्रत देत असली तरी सासू ही तिची वैयक्तिक आरती लावेल, ती दहा दिवे वेगळे घडेल, अकरावा भंड भंडारा ती घडेल आणि वरदचा धागा सुद्धा ती तिचा स्वतः पूजेल. त्यानंतर जर आपल्या घरात जाऊ असेल, दिराणी असेल, त्यासुद्धा स्वतःच्या आरत्या ह्या वेगळ्या घडतील आणि सून जर असेल तर ती सुद्धा तिची सासू सुना जर असतील तर ती सुद्धा तिची सून सुनेची आरती ही वेगळी असेल आणि सासूची आरती वेगळी असेल, किंवा मग आपल्या कुटुंबातील नणंद जी असेल तर ती तिच्या घरी तिची वेगळी आरती लावेल, म्हणजे तिच्या कुटुंबातील ती आरती असेल. तर अशा प्र अशा पद्धतीनं प्रत्येकानं प्रत्येक स्त्रीने ही आरती आपापली वेगळी लावायची असते, वेगळा वरदचा धागा पूजायचा असतो, वेगळे दहा दिवे करून अकरावा भंडारा करून ती आरती जी असते ती करायची असते. तर मला वाटतं नक्कीच त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आता पुढचा एक प्रश्न आहे की ही आरती कोणत्या महिन्यात लावली जाते? तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की ही आरती भाद्रपद आणि अश्विन महिन्यात लावली जाते. पितृपक्ष सोडला तर भाद्रपद आणि अश्विन महिन्याचे दहा दिवस. ही आरती कोणी लावावी असा पुढचा प्रश्न आहे. तर ही आरती प्रत्येक सुवासिनी स्त्रीने लावावी. हरतालिका करणाऱ्या प्रत्येक सुवासिनी स्त्रीने ही आरती लावावी. तर आजच्या भागात एवढ्या कमेंट्सना मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्हाला सगळ्यांना तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. या व्यतिरिक्त आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.